21 वर्षांची विश्वसनीय परंपरा म्हणजेच संदेश चष्माघर. आता 1999 रुपयात 2 चष्मे. सर्व प्रकारचे ब्रँडेड गॉगल्स आणि स्पेक्ट्स उपलब्ध. प्रोग्रेसिव्ह लेन्सेसची संपूर्ण रेंज. नेत्रतज्ज्ञांमार्फत नेत्र तपासणी. सर्व प्रकारचे कम्प्युटर यूजसाठी चष्मे उपलब्ध. विनम्र आणि तत्पर सेवा. ठिकाण संदेश चष्माघर, गाळा नंबर 31 आणि 32, बस स्टँड कॉम्प्लेक्स, पहिला मजला, दत्त मंदिरा शेजारी, संगमनेर. प्रोप्रायटर अमोल देशमुख, 9150290290 आणि 9270374174. पंतप्रधान जलजीवन मिशन अंतर्गत संगमनेर तालुक्यातील आश्वी बुद्रुक या ठिकाणची पाण्याची टाकी ही दाट लोकवस्ती आणि रहदारीसाठी असणाऱ्या रस्त्यात येते आहे. तर नुकतीच भूमिगत गटार रस्त्याच्या एका बाजूने गेली असून त्याचे चेंबर रस्त्यालगत येत आहेत. या संदर्भात 9 ऑगस्टला विशेष ग्रामसभेचं आयोजन केलं गेलं. आश्वी बुद्रुक ग्रामपंचायतीमध्ये गेली 10 वर्षांपासून आमदार बाळासाहेब थोरात यांच्या गटाची सत्ता आहे. महाविकास आघाडीच्या कार्यकाळामध्ये तत्कालीन महसूल मंत्री बाळासाहेब थोरात यांच्या शिफारशीवरून आणि मंत्री गुलाबराव पाटील यांच्या पुढाकारामुळे 1 कोटी 98 लाख रुपये पंतप्रधान जलजीवन योजनेअंतर्गत 2022-23 साली मंजूर झाले. गावच्या सध्याच्या पाणीपुरवठा टाकीची मुदत 2013 साली संपली आहे. त्याऐवजी नवीन टाकी बांधण्यात यावी यासाठी ग्रामसभेत आणि मासिक बैठकीत अनेकदा चर्चा झाल्या. नवीन टाकी बांधण्यासाठी पर्यायी जागेसाठी काही जागांची पडताळणीही केली गेली. पर्यायी जागा तांत्रिकदृष्ट्या योग्य नसल्याचं संबंधित इंजिनियरनं सांगितल्यानंतर 22-23 साली जुने ग्रामसेवक निवास जागेवर पाण्याची टाकी बांधण्याचा निर्णय झाला आणि त्यानुसार कुठलाही आक्षेप न आल्यावर पंतप्रधान जलजीवन मिशनचं काम जोरात सुरू झालं, असं ग्रामसेवक राकेश पाटील यांनी विजय म्हसे यांनी उपस्थित केलेल्या प्रश्नावर उत्तर देताना सांगितलं. विरोधाला विरोध करायचा म्हणून विरोधी जनसेवा मंडळाचे कार्यकर्ते काम करतायत. या मंडळींनी गावचा खेळखंडोबा करायचं ठरवलंय. केवळ विरोधाला विरोध न करता गावहितासाठी थोरात गटासह विखे गटातील कार्यकर्त्यांनी एकत्रित यावं आणि काम करावं, असं थोरात गटाचे युवा नेते आणि माजी उपसरपंच राहुल जऱ्हाड यांनी सांगितलंय.
आम्ही विजू आणि आम्ही प्रयत्न करून ही योजना मंजूर करून आणली होती, आमच्या कार्यकाळातली आहे. तर ठीक आहे, आता पाण्याच्या टाकीचा जो प्रश्न उद्भवला आहे तर याच्या बेसिकला ज्यावेळेस JCB चालू झाला त्यावेळेस सन्माननीय जे सदस्य विरोधी असो किंवा सत्ताधारी असो यांनी ग्रामपंचायतमध्ये बसून त्यावर चर्चा करायला पाहिजे होती. पण यांना फक्त राजकारण करायचं आहे, टाकी तर तिथंच होणार आहे, त्याबद्दल दुमत नाही. पण काय झालं, कुठंतरी बसायचं बुवा आता हे काम रोखायचं, ही सत्यता सांगतो बरं का एक नागरिक म्हणून मी, कुठंतरी रोखायचं आहे, मग कुठंतरी जायचं, मग दोन अर्ज लिहून घ्यायचे, त्याच्यावर सह्या घ्यायच्या, त्या पाठवायच्या आणि फक्त गावाचा खेळ खंडोबा करायचा, एवढंच काम चालू आहे सध्या. तर आता ही टाकीची मुदत 2013ला संपलेली आहे. ही टाकी जर काही ॲक्सिडेंट होऊन पडली तर गावाच्या पाण्याचा प्रश्न काय करायचा? बरं, गाव असं आहे की पाचही वार्डला टच आहे, एका वार्डचा प्रश्न नाही हा. तर ही ज्या ठिकाणी आता होती ती होऊ द्या, कोणी हिला विरोध करू नका. एक विकास काम होतंय, फक्त विरोधाला विरोध करायचा म्हणून करू नका.
ठरलेलं होतं जी आहे ना टाकी आता तुमची, त्या टाकीच्या ठिकाणी दुसरी टाकी घ्यायची बरं का. पण ती जर टाकी पाडली तर गावचं पाणी पुरवठा लगेच बंद होईल. त्याच्यामुळं त्यावेळेस असं ठरलं पर्यायी जागा द्यायची टाकीसाठी. आता इथं विजू आहेत, तुम्ही त्यांना विचारून घ्या, ते पण होते. पर्यायी जागा कुठं द्यायची म्हणून बक्षीसपत्रासाठी 2-3 जणांना आम्ही अप्रोच झालो होतो. बक्षीसपत्र पण जिथं जिथं बक्षीसपत्राची जागा जिथे दाखवली ती काही फिजिबल वाटली नाही. इंजिनियरचं म्हणणं होतं एवढ्या लांब काय शक्य होणार नाही, म्हणून मग ती टाकी शेवटी मग ती क्वार्टरचं निर्लेखन करून तिथं टाकी मंजूर केली इंजिनियर.
आता जे अध्यक्ष आहेत त्यांना त्या कमिटीवर बसवायचं, कशासाठी बसवायचं? फक्त कॉन्ट्रॅक्टरला दम दे, अमकं कर तमकं कर, योजना होऊन द्यायची नव्हती.
आणि आता आता तुम्हाला रस्त्याची अडचण होती. समजा ठीक आहे, जनतेच्या आग्रह खातर कोण म्हणतं तिथं आपण काही गाळे बांधू, गाळे बांधल्यानंतर तुमची भिंतीची लेंथ कुठं येणार आहे? हं? आणि मग तुम्ही त्या समजा एखाद्या मलाच गाळा दिला नाही तर तुम्हाला कोणा ग्रामस्थाला दिला, त्याच्या गाड्या किंवा येणारा लाभार्थी कुठं उभं राहणार आहे? हं? मग तिथं तुम्हाला ती जागा फिजिबल होती आणि तेव्हा ती जागा म्हणजे सगळ्या जिल्हा परिषद असेल, मग तुम्ही क्वार्टर पाडलीच का? हं? तुम्हाला जागा तर कोणीतरी दाखवली, त्याच्यानंतर सगळी प्रक्रिया झाली ना. त्याच्यानंतर तुमच्या सगळ्या, मी तर काय त्या बॉडीचा सदस्य नाही, पण तुमच्या सगळ्या बॉडीमध्ये 4 महिने 5 महिने चर्चा झालीच ना टाकी कुठं करायची, त्याच्यानंतरच तुम्ही नारळ फोडला ना.
यावेळी सरपंच नामदेव शिंदे, उपसरपंच अरुणा हिंगे, ग्रामपंचायत सदस्य अजरभाई शेख, बबनराव शिंदे, दर्शना ताजने, भाऊसाहेब खेमनर, सारिका जऱ्हाड, माजी सरपंच हरिभाऊ ताजने, प्रवरा बँकेचे सदस्य माधवराव गायकवाड, भाऊसाहेब जऱ्हाड, विनायक बालवटे तसेच सत्ताधारी आणि विरोधी ग्रामपंचायत सदस्यांची ग्रामस्थांची उपस्थिती होती. Vaibhav Tajne, C news Marathi, Ashvi. Pokharkar Netralaya, आता आम्ही घेणार आपल्या डोळ्यांची काळजी. मोतीबिंदू, काचबिंदू आणि medical retina specialist doctor Santosh Kishor Pokharkar यांचे पोखरकर नेत्रालय. ठिकाण कीर्ती प्लाझा, ST स्टँडजवळ, जुने तांबे हॉस्पिटल समोर, संगमनेर. संपर्क 8108176365.